मुख्यमंत्री पदासाठीच्या निर्णयात एकनाथ शिंदेंची भूमिका महत्त्वाची, देवेंद्र यांच्याकडे राज्याची सूत्र. नवीन सरकारच्या शपथविधी पंचवीस तारखेला मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर होण्याची शक्यता आहे. दरम्यान आता मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला असल्यानं देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदासाठी प्रबळ दावेदार मानले जात आहेत. दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं देखील मुख्यमंत्रीपदाबाबत आपलं म्हणणं म्हटले. जी चर्चा असली तरी अशा प्रकारचं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून होणार नाही असं जाणकारांचा काय आहे असं यामध्ये केंद्रीय नेतृत्व आणि राज्यामध्ये एकनाथ शिंदे व अजित पवार हेच मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घेतील आणि एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुख्यमंत्रीपदाची घोषणा होईल असा अंदाज आहे. महायुतीच्या नवीन सरकारचा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्याचा निर्णय आज होण्याची शक्यता आहे. दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देखील देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला मुख्यमंत्रीपदासाठी योग्य उमेदवार असल्याचं चर्चा सुरू आहे. भाजपची मातृसंस्था राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत असंच म्हटल्याचं सांगितलं जात आहे. संघ परिवार देखील फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यासाठी उत्सुक असल्याचं म्हटलं जात आहे. परंतु या संदर्भात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अधिकृतपणे कोणतीही भूमिका जाहीर करणार नाही हे मात्र तेवढंच सत्य आहे. कारण राष्ट्रीय स्वयंसेवक भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी होत नाहीत किंवा राजकीय सल्ला देत नाहीत ही आजपर्यंतची परंपरा आहे. केवळ संघ काही मार्गदर्शक सूचना करू शकते. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार चाललं पाहिजे यासाठी संघ परिवार आग्रही असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान आज पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपचे संसदीय मंडळ, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याशी याबाबत चर्चा करण्याची शक्यता आहे. अशा प्रकारची बैठक पार पडल्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महायुतीचे निर्णय नेते काय घेतात हे पाहावं लागणार आहे. पंचवीस मे रोजी शपथविधी होणार असल्याने यावर आज निर्णय होण्याची शक्यता आहे. जर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री नाही झाले तर ते भाजपचे नवीन राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात अशी देखील शक्यता वर्तवली जाते आहे. दरम्यान संघ परिवार फडणवीस यांच्यासाठी आग्रही असल्यास भाजप काय निर्णय घेतं हे पाहावं लागेल. जे आजपर्यंत कोणालाही जमलं नाही, खुद्द शरद पवार यांना देखील कधी जमू शकलं नाही असं सलग तीन विजय विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी मिळवून दिलेले आहेत. फडणवीसांनी महाराष्ट्र जिंकला. देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या काळात भारतीय जनता पक्षाला शंभरपेक्षा जास्त जागा जिंकवून दिले. दोन हजार चौदामध्ये भाजपचे एकशे तेवीस उमेदवार जिंकले होते. दोन हजार एकोणीसमध्ये एकशे पाच आमदार निवडून आले होते. तर दोन हजार चोवीसच्या विद्यमान निवडणुकीत भाजपचे मागील दोन वेळेपेक्षा जास्त उमेदवार जिंकण्याची शक्यता आहे. सलग तीन निवडणुकीत एखाद्या पक्षाचे शंभरपेक्षा जास्त आमदार निवडून आणणं कोणत्याही नेत्याला शक्य झालं नाही, तर देवेंद्र फडणवीस यांनी हे शक्य करून दाखवलंय. आत्ताच्या विजयामुळे फडणवीस यांचे राज्याच्या राजकारणातील व वजन नक्कीच वाढलेलं पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री पदासाठी प्रबळ दावेदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे.